या व्हिडिओमध्ये मराठी म्हणी व त्याचे अर्थ आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महत्त्वपूर्ण दहा म्हणी या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत व त्याचे अर्थसुद्धा दिलेले आहेत. पहिली म्हण आहे, आडात नाही तर पोहऱ्यात कोठून येणार. या म्हणीचा अर्थ आहे, आडात नाही तर पोहऱ्यात कोठून येणार. म्हणीचा अर्थ आहे, एखादी गोष्ट अस्तित्वात नसताना त्याची अपेक्षा करणे व्यर्थ आहे. एखादी गोष्ट अस्तित्वात नसताना त्याची अपेक्षा करणे व्यर्थ आहे. म्हण क्रमांक दोन आहे, आपलेच दात अन आपलेच ओठ. आपलेच दात अन आपलेच ओठ या म्हणीचा अर्थ आहे, आपल्या माणसांनी आपल्याच माणसांना त्रास देणे. आपल्या माणसांनी आपल्याच माणसांना त्रास देणे. तिसरी म्हण आहे, आरोग्य हेच ऐश्वर्य. म्हणीचा अर्थ आहे, चांगले आरोग्य ही गुरुकिल्ली आहे. चांगले आरोग्य ही गुरुकिल्ली आहे. म्हण क्रमांक चार, आले अंगावर तर घेतले शिंगावर. आले अंगावर घेतले शिंगावर या म्हणीचा अर्थ आहे, संकट आले तर सामना धैर्याने करावा. संकट आले तर सामना धैर्याने करावा. पाचवी म्हण आहे, आली चाळीशी करा एकादशी. आली चाळीशी करा एकादशी या म्हणीचा अर्थ आहे, परिस्थितीनुसार आपल्या सवयी बदलणे. परिस्थितीनुसार आपल्या सवयी बदलणे. म्हण क्रमांक सहा आहे, आकाशापुढे गगन ठेंगणे. आकाशापुढे गगन ठेंगणे या म्हणीचा अर्थ आहे, आशावादी राहिल्यास कोणतेही लक्ष्य साध्य होते. आशावादी राहिल्यास कोणतेही लक्ष्य साध्य होते. आचार तेथे विचार या म्हणीचा अर्थ आहे चांगली संस्कृती चांगल्या विचाराला जन्म देते. चांगली संस्कृती चांगल्या विचाराला जन्म देते. म्हण क्रमांक आठ आहे, आधी करावे मग सांगावे. या म्हणीचा अर्थ आहे कार्य केल्यानंतरच बोलावे. नववी म्हण आहे, बोलून विचार करण्यापेक्षा विचार करून बोलावे. बोलून विचार करण्यापेक्षा विचार करून बोलावे. या म्हणीचा अर्थ आहे म्हणजेच बोलून विचार करण्यापूर्वी काय बोलावे किंवा काय बोलायचे ते मनात मनाने बोलावे व सांगावे. दहावी म्हण आहे, आधी पोटोबा मग विठोबा. आधी पोटोबा मग विठोबा या म्हणीचा अर्थ आहे अगोदर पोट भरावे, पुन्हा देवाला अळवावे. धन्यवाद. हा व्हिडिओला लाईक करा.